पस्तीस वर्षी तरुणांचा संशयास्पद मृत्यू आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करा गावकऱ्यांची मागणी काही काळ चक्का जाम करून तणाव आणि अंतरगाव येथील पस्तीस वर्षीय तरुण हे गावात अवैध दारू विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्या माहितीनुसार वे छातीत वेदना होत असल्याचे संशयितांनी पोलिसांना सांगितले वेदना जास्त होत असल्यामुळे मृतात माघीलालने गावातील मित्राला फोन करून बोलावले व सांगितले मला दवाखान्यात घेऊन तात्काळ त्याचा मित्र त्या ठिकाणी येऊन त्याला आणि खाजगी दवाखान्यात उपचारासाठी आणली असता प्रकृती चिंताजनक असल्याने खाजगी दवाखान्याच्या डॉक्टरांनी यवतमाळ येथे पाठविण्याचा सल्ला दिला तात्काळ चारचाकी वाहनात घेऊन पुढील उपचारासाठी नेत असताना वाटेत हात पाय खंडगात पडल्याने सोबत असलेल्या नातेवाईकांनी वाहन पलटून आणि येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले या घटनेची माहिती गावकऱ्यांना होताच गावकऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन त्या चार पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली व रस्त्यावर चक्का जाम करून पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केले या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाले होते वाढता तणाव पाहून अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप उपविभागीय पोलीस अधिकारी चुनुमुल्ला रजनीकांत यांनी घटनास्थळी भेट देऊन नातेवाईकांचे घटनास्थळी दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आले रात्री उशिरा तक्रार दाखल करण्यात आली असून संपूर्ण घटनेचा तपास सीआय कडे बंद करण्यात आला असून सी आय चे अधिकाऱ्यांनी आणि पोलीस स्टेशन मध्ये दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे